आंदोलन चालू आहे आणि आज उपोषणाचा अकरावा दिवस आहे. शासनाने आमची दखल न घेतल्यामुळं कोल्हापुरातील शैक्षणिक व्यासपीठाने निर्णय निर्णय घेतला की आज सगळ्यांच्यासाठी, या शिक्षकांच्यासाठी महाराष्ट्रातल्या कोल्हापूर शैक्षणिक व्यासपीठानं रास्ता रोकोचा निर्णय घेतला. त्याबद्दल मी या शैक्षणिक व्यासपीठाचा आभार व्यक्त करतो आणि जोपर्यंत आदेश होत नाही तो पण आमचा हा लढा सुरूच राहणार आहे, बंद होणार नाही.